माझं नाव अर्चना गणेशराव तालन आहे. मी प्रभाग क्रमांक 12 विवेकानंद बेलपुरा येथून आता यावेळेस नगरसेवक या पदासाठी उभी आहे. माझी रणनीती म्हणजे मी 17 वर्षापासून या प्रभागामध्ये काम करते आहे आणि एका युवा स्वाभिमानी पार्टीची, ज्या पार्टीचे सलग चारदा निवडून आलेले आमदार या बडनेरा मतदारसंघाचे आमदार आहेत रविभाऊ राणा, त्यांच्या एका चांगल्या पक्षाशी मी जुळलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी 17 वर्षापासून या प्रभागामध्ये काम करत आहे. हे सगळं काम करत असताना मला माहीत आहे जिथे जिथे लोकांना गरज आहे, कुठे साफसफाई नाही, जिथे पोल नाही, लाईट नाही, रस्ते नाही, असे काम मी आमदार रविभाऊ राणाच्या माध्यमातून 17 वर्षापासून कुठल्याही नगरसेवक किंवा कुठल्याही या पदावर नसताना गेल्या 8 वर्षानंतर आता इथे महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि या मधल्या काळामध्ये जो 3.5-4 वर्षाचा पिरियड आहे यामध्ये नगरसेवकची पदाची जे काही ही आहे निवडणूक झालेली नाही आहे. तेव्हापासून मी 4 वर्षापासून नगरसेवकासारखं काम या एरियामध्ये मी करत आहे आणि पुढे असंच काम करत राहणार आहे, कारण माझा हा अजेंडा घेऊनच मी याच्यामध्ये उतरलेली आहे. कारण जेव्हा मी काम करते तेव्हा माझ्या लक्षात आलेलं आहे आपल्याला कुठल्या तरी पद असणं आवश्यक आहे, कुठल्या तरी चांगल्या एका विशिष्ट पदावर आपण राहायला पाहिजे, तेव्हाच आपले पुढचे कामं होतात. इतर लोकांना आपण जर फोन लावले महानगरपालिकेमध्ये कुठल्याही कर्मचाऱ्यांना तर आपलं काम करायला थोडंसं मागं पुढं पाहिल्या जाते. पण हेच जर आपण नगरसेवकासारख्या पदावर जर असलं झालं, जनतेच्या माध्यमातून जर तिथपर्यंत गेलं आणि मला विश्वास आहे ही माझ्या नगरातील जनता, माझ्या प्रभागातील जनता मला नक्कीच निवडून देईल आणि माझ्या पाठीशी चांगल्या प्रकारे उभी राहील.